तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live यूट्यूब चॅनलवरती. आज आहे पळशी इथे मैदान, एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि ह्या मैदानासाठी कोणकोणती बैल आली चला बघूया आपण. दुधबावीकरांचा शंभू पंचेचाळीस पंचेचाळीस आणि पलीकडं सोन्या. मर्डेकरांचा सर्जा आणि इकडं सांबर आलाय बघा मित्रांनो. कुडाळकरांचा सोन्या. मालकाचं नाव सांगा की.
आदित्य बोडरे.
आदित्य बोडरे. बावऱ्या, गाव कुठलं? नागठाणेकरांचा बावऱ्या का? रोमन, गाव कुठलं?
उरवडे पळशी.
कुठलं गाव म्हणलं?
बुगाव.
बुगाव. बैलाचं नाव काय?
मार्शल.
मार्शल. सांगा ना.
बुगाव मुळशीचा राजा.
बुगाव मुळशीकरांचा राजा. फोट फोंड शिरस्करांचा शंभू सुद्धा आलाय बघा मित्रांनो पळशीच्या मैदानात. बलमा, गाव कुठलं? जाम.
प्रतीक शिंदे. जाम.
जाम.
थैमान.
थैमान का? अंबरनाथ पालेगावकरांचा बादल आलाय बघा मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा ह्या वासरांची बैलाची नावं. मला तर माहीत नाही कारण की इथं कोण नाही. पलीकडलं ब्रह्मा, ही बाजी, इकडं शंभू
हा बाजी. शंभू. आणि तो पांढरा थैमान.
थैमान. गाव कुठलं?
बहुली पुणे.
संग्राम आलाय बघा हिंगणगावचा. वासराचं नाव सांगा. सोन्या. हिंगणगावचंच आहे का?
चव्हाणवाडी.
चव्हाणवाडीकरांचं सोन्या आहे का? करांचा बावरे आलाय बघा. मालकाचं नाव काय?
बापू चौधर.
बापू शिंदे.
चौधर.
चौधर का? पळकरांचा एक्का. नाव सांगा.
उंदीर.
उंदीर. लिमकरांचा शंभू. इकडं ही पण लिमकरांचा शंभू आहे का? पलीकडं
विरमाडकरांचा सर्जा.
विरमाडकरांचा सर्जा.